नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगर परिषदेमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे हुपरी नगर परिषदेमार्फत आज पत्रकार दिन साजरा करण्यात आला. हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार आपल्या भाषणात म्हणाले, हुपरी नगर परिषदेचे कार्यक्रमाचे व शासनाच्या योजनेची माहिती आपण जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम लेखणीतून करत आहात. हे पत्रकारांचे फार मोठे योगदान आहे. आपल्या अनमोल सहकार्याची अपेक्षा आहे. प्रशासन व पत्रकार दोन्ही हातात हात घालून त्यांचे मित्रत्वाचे संबंध राहावे. हुपरी नगर परिषद येथे बाळशास्त्री जांभेकर जयंती व पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मुबारक शेख, बाळासाहेब चोपडे, रुपेश सुतार, शहाबुद्दीन धोडूभाई यांनी आपली मनोगते व्यक्त केली. रामचंद्र मुधाळे यांनी स्वागत व आभार मानले. यावेळी अमजद नदाफ, बाळासो कांबळे, तानाजी घोरपडे, राजेंद्र शिंदे, अल्लाउद्दीन मुल्ला, अमोल सवाईराम, हुमायून नदाफ, प्रतीक निंबाळकर, सचिन उगळे, सागर पाटील, प्रवीण घाटके व नगर परिषदेचे पाणी पुरवठा अभियंता प्रसाद पाटील, क्षितिज देसाई, मिरासो शिंगे, उदय कांबळे, अमित गाट, श्रद्धा गायकवाड, प्रशांत तराळ, निखिल चव्हाण, ज्योती पाटील आदी कर्मचारी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.